रामकृष्ण हरी मंडळी, मी तुमसमोर एक तुकाराम महाराजचा अभंग सादर करणार आहे, तर तुम्ही ऐकावे अशी मी विनंती करतो. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव पाहायासी गेलो, देव होऊनी आलो. देव पाहायासी गेलो, देव होऊनी आलो. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देह देवाचे देऊळ, आत बाहेर निर्मळ. देह देवाचे देऊळ, आत बाहेर निर्मळ. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. तुका म्हणे धन्य झालो, आज विठ्ठल भेटला. तुका म्हणे धन्य झालो, आज विठ्ठल भेटला. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा.